तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं म्हणून कामाला लागलो आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईला त्याचं मी म्हटलं पण आता हे बस झालं ह्युमिनिएशन खूप होतं काय मी थांबून घेतो त्या समोरचा का काम का, का, जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत कोणाला द्यायचं त्यांना द्या आणि ते माघार घेतल्यानंतरसुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायला शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी आता या सगळ्यांचे परिणाम शेवटी जे आहेत जय पराजय याच्यावर होत असतात पक्षातून काही नाही आहे आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला पण माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य झालं होतं राजकारण आहे जेवढं शिवसेनेला झालं तेवढं मला झालं त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतंय की असं व्हायला पाहिजे पण नाही होत असेल कदाचित दैवाचा भाग असेल कदाचित काही कंपल्शन्स असतील